रायगड जिल्ह्यातील करंजा समुद्रात बुधवारी सकाळी 9:30च्या सुमारास गुजरातची मासेमारी बोट बुडाल्यानं खळबळ उडाली. सीआयएसएफ आणि नौदलाच्या गस्त नौकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले. मात्र अपघाताचे नेमकं कारण, बोटीवर किती खलाशी होते, जीवितहानी झाली का आणि किती नुकसान झाले याबाबत प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. वादळी हवामानामुळे महाराष्ट्र किनारपट्टीवर मासेमारीस बंदी असतानाही गुजरातची ही बोट उरणच्या समुद्रात कशी आली, हा गंभीर प्रश्न स्थानिक कोळी बांधवांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणाची चौकशी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड, मत्स्य परवाना विभाग, कस्टम व पोलीस प्रशासनानं तातडीनं करावी अशी मागणी करण्यात येत आहे. करंजा परिसरात काही दिवसांपूर्वी दोन बोटींना अपघात होऊन चार खलाशांचा मृत्यू झाला होता, तर एक खलाशी बेपत्ता होता. त्या घटनेचं पडसाद अजूनही संपलेलं नाहीत आणि त्यातच पुन्हा बोट बुडण्याची दुर्घटना घडल्यानं स्थानिकांमध्ये संताप आहे. याहून गंभीर बाब म्हणजे मत्स्य विभागानं या घटनेची कोणतीही अधिकृत नोंद केलेली नाही, अशी कबुली सह आयुक्त नागनाथ भादुले यांनी दिली. उरणचे परवाना अधिकारी रजेवर असल्यानं सध्या त्यांच्या जागी कोणताही अधिकारी नेमलेला नाही, हे वास्तव देखील त्यांनी मान्य केले. यामुळे विभागाचा गलथान कारभार आणि निष्क्रियता उघड झाली आहे. स्थानिक कोळी बांधव आणि उरण तालुका मराठी पत्रकार संघानं यापूर्वीच भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला होता. 15 ऑगस्ट रोजी मुंबईतील मत्स्यव्यवसाय कार्यालयासमोर उपोषण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र प्रशासनानं आश्वासन दिल्यानं ते आंदोलन स्थगित करण्यात आले. पण आजची दुर्घटना मत्स्य विभागाच्या उदासीनतेचा आणि भ्रष्ट कारभाराचा पुरावा असल्याचे स्पष्ट होत आहे. पत्रकार संघानं मागणी केली आहे की मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. तसेच अपघातातील मृत व बेपत्ता खलाशांच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी. अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी सरकार व मत्स्य विभागावर राहील, असा इशाराही देण्यात आला आहे. Janoday करिता घनश्याम कडू, उरण.